झाला तर तो आज अवतालाही चालत नाही बाजारातही त्याला विकता येत नाही आणि म्हणून एका बाजूला शेतकरी कर्ज काढून दुधाचा गंगा उभा करत आहे आणि त्याच्यावरती अनुत्पादक जनावर एक दोन जर भार म्हणून पडलं तर तो धंदा निषेधपणाने त्याचा पोट्याचा होत आहे आणि गोरक्षक हे जनावर बाहेर विकायचं म्हणलं तर रस्तो रस्ती आडवत आहे खंडणी भादर म्हणून खडण्या गोळा करत आहेत आणि याचा फटका निश्चितपणानं गावगाड्यातल्या शेतकऱ्याला बसत आहे पूर्वी भाकड जनावराला पंचवीस हजार तीस हजार रुपये मिळायचे त्याच्यामध्ये वीस पंचवीस हजार रुपये घातलं की नवीन जनावर घेताय याचं परंतु या गो गोरख रक्षकांच्या गोरख थंड्यामुळं आज संपूर्ण शेतकरी संकटात सापडलेला आहे गोरक्षक हे नाहीये हे गोभक्षक सगळे झालेले आहेत आणि म्हणून आता शेतकऱ्याला पर्यायने लढा देण्याशिवाय आम्ही नांगराचा फाळ हातामध्ये ना घेऊन या गोरक्षकांचा आता बंदोबस्त करणार कर आहोत कारण ही लढाई शेतकऱ्याच्या अस्तित्वाची आहे शेतकऱ्याच्या धर्माची आहे